मोबाईल जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद. महागडे 18 मोबाईल, मोटरसायकल असा एकूण 4,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून मोबाईल जबरी चोरीचे गुन्हे उघड. दिनांक 17/3/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी अंमलदार यांना परिमंडळ 2 हद्दीतील मालमत्ता चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून पेट्रोलिंग कामी रवाना केलं असता अधिकारी अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम त्यांच्याजवळ असलेले चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सातपूर राधाकृष्णनगर येथे येणार आहेत. अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार अतुल पाटील यांनी सापळा लावून रामनिवास सुंदरलाल निषाद, वय वर्ष 38, राहणार कांबेगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, अजय अनिल देवकर, वय वर्ष 30, राहणार जीपी नगर, सातपूर कमानी समोर, बकरोड, नाशिक यांना शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांच्याकडून 90,000 रुपये किमतीचे 5 मोबाईल जप्त करण्यात आले. वरील दोन्ही आरोपींनी सदर मोबाईल प्रेम गीते हा चोरी करून आम्हाला विक्री करण्यासाठी देत असायचा याबाबत कबुली दिली. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हर्षल पाटील याचा शोध घेण्याकामी पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार तेजस मते अशांनी त्याचा शोध घेतला असता हर्षद पाटील हा ITI signal, Satpur, Nashik या ठिकाणी मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव हर्षल नितीन पाटील, वय वर्ष 21, राहणार राधाकृष्ण गणराज अपार्ट नंबर 111, अशोकनगर, सातपूर, नाशिक असं सांगितलं. त्याला गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. अशा प्रकारे 4 आरोपी अटक करून त्यांच्याकडून 18 मोबाईल, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 4,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सातपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हा उघडकीस आणून आरोपींना पुढील कार्यवाही कामी सातपूर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 2 कडील पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनियुक्त मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, प्रेमचंद गांगुर्डे, महाजन वाल्मिक, शिंदे नितीन फुलमाळी, मनोज परदेशी, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वंजिरे यांनी केलेली आहे.